नमस्कार मित्रांनो, मी पाटील पानाडी ग्रामीण बोरवेलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, सर्वात प्रथम सर्वांना आज अ, महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. तर अ, मित्रांनो, उद्यासाठी रूट रूट राहणार आहे आपला उद्या दिनांक सत्तावीस दोन दोन हजार पंचवीस. तर अ, उद्यासाठी रूट ठेवलेला आहे. उद्या दिनांक गुरुवार आहे, वार गुरुवार आहे. तर उद्यासाठी रूट आपला असा राहणार आहे: निफाड बसवंत पिंपळगाव खेडगाव वनी. मित्रांनो, निफाड बसवंत पिंपळगाव खेडगाव आणि वनी, बाकी इतर गावं तिथून आहे. त्याच्यानंतर आपण कळवण देवळा आणि चांदवड, रिटर्न येताना लासलगाव. मित्रांनो, रिटर्न येताना आपल्याला कळवण, देवळा, अ, चांदवड आणि लासलगाव. तर उद्याचा रूट राहणार आहे. फक्त उद्यासाठी जेवढं कवर करता येईल तेवढं आपण उद्या कवर करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि जे राहिलेले नंतर आपण इथे नंतरच्या रूटमध्ये घेणार आहे. तर उद्या मला ह्या रूटमध्ये जेवढं कवर करता येईल तेवढं करणार, कारण मला पुढं बीड वगैरे या साईडला जायचा विचार आहे. अं, त्या साईडला आहे. आता तिकडून भरपूर कॉलिंग चालू आहे, त्याच्यामुळे आपण त्या साईडला जाणार आहे. दोनच दिवसात तिकडे रूट घेतोय मित्रांनो. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.